जमिनीत पाणी पाहण्याची अनोखी पद्धत. एक झाडाची काडी डोक्यावर ठेवा, ती दाखवील तुमच्या जमिनीत कुठे आहे सर्वात जास्त पाणी. जमिनीखाली सर्वात जास्त पाणी कुठे असतं हे पाहण्याची एक पद्धत, जिच्यामध्ये एका वेलीची काडी तुम्हाला घ्यायची आहे. हा वेल प्रत्येकाच्या शेतात, घराच्या आसपास कुठे आढळतो. जिथे लिंबाचं झाड आहे त्या लिंबाच्या झाडावर बऱ्याच वेळा हा वेल तुम्ही पाहिला देखील असेल. त्या वेलाची काडी तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये लावायची आहे, डोक्यावर ठेवायची आहे आणि बस तुम्हाला जिथे पाणी पाहिजे, जिथे borewell मारायचा आहे, जिथे vihir पाडायची आहे, त्या एरियामध्ये फिरायचं आहे. तुम्हाला तात्काळ जमिनीखाली कुठे सर्वात जास्त पाणी आहे ते दिसणार आहे. तुमच्या डोक्यावर केसाच्या मधोमध ही जर काडी तुम्ही ठेवली तर तुम्हाला जमिनीखाली पाणी दिसू लागणार आहे. यूट्यूबवर SK reaction TV नावाच्या एका चॅनलने या काडीच्या मदतीनं पाणी पाहण्याचा एक व्हिडिओ टाकण्यात आला होता, जो तब्बल 26 लाख लोकांनी बघितलेला आहे. या व्हिडिओमध्ये या काडीच्या मदतीनं पाणी कसं बघायचं आहे याची पद्धत दिलेली आहे. खरंच ही पद्धत फार सोपी आहे, कारण की याला ना कुठलं मशीन लागतं किंवा ना कुठला पाणी पाहणारा व्यक्ती लागतो, ना नारळ लागतं, ना लिंबू लागतं, ना कुठलीही टेक्नॉलॉजी लागते. फक्त एक काडी घ्यायची आहे जी तुमच्या घरात आसपास कुठेतरी उपलब्ध असते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पद्धतीची अशी आहे की ज्याला बोर घ्यायचा आहे किंवा तुमच्या आमच्यासारखा कुठलाही व्यक्ती हे बघू शकतो. 5 ते 10 सेकंदात ही काडी जर तुमच्या डोक्यावर ठेवली तर 5 ते 10 सेकंदातच तुम्हाला ज्या भागात पाणी बघायचं आहे त्या भागात सर्वात जास्त पाणी कुठे आहे, कुठे जमिनीखाली सर्वाधिक पाणी आहे हे लगेच तुम्हाला दिसायला लागतं. सर्वात आधी ही पद्धत नेमकं काय आहे, नेमकं कोणत्या झाडाची कोणत्या वेलीची काडी जी आपल्याला डोक्यावर ठेवायची आहे, ती तो वेल कसा ओळखायचा आहे, ती काडी आपल्या डोक्यावर कशी ठेवायची आहे आणि कशा पद्धतीनं पाणी नेमकं तुम्हाला दिसत आहे, या व्हिडिओमध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे, हा व्हिडिओ इतक्या लोकांनी बघितला हे नेमकं खरं आहे का? कारण की अर्थातच एक काडी डोक्यावर ठेवून पाणी दिसतं हे ऐकून तुम्हाला हसू येईल आणि कदाचित हे सांगितल्यावर तुम्हाला असंही वाटेल की ही पद्धत बनावट आहे, मुळात असं काहीच होणार नाही. आम्हाला देखील हा व्हिडिओ पाहिल्यावर असंच वाटलं, म्हणून व्हिडिओच्या शेवटी आमच्या टीमने देखील याच्यावर रिसर्च केलेला आहे. आम्ही देखील भरपूर लोकांकडून यावर मत मागून घेतलेलं आहे. मग खरंच या जडीबुटीने पाणी दिसतं का? ही काडी डोक्यावर ठेवल्यानंतर असं नेमकं काय होतं की तुम्हाला जमिनीखालचं पाणी दिसायला लागतं? मग म्हणूनच व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये तुम्हाला डिटेल सांगितलं जाणार आहे. जर तुम्हाला खरोखर बोर घ्यायचा असेल, vihir पाडायची असेल, तुमच्या पाण्याच्या टंचाईमुळे तुम्हाला नवा बोर घ्यायचा असेल, तुमच्या भागात पाणी बघायचं असेल, तर तुम्ही अशी कोणती गोष्ट वापरायला पाहिजे का या काडीने पाणी कशा पद्धतीने दिसतं? तुमचे लाखो रुपये वाया जाऊ द्यायचे नसतील तर हा व्हिडिओ पूर्णपणे पाहत राहा, कारण की बऱ्याच वेळा बोर मारल्यानंतर लक्षात येतं की इथे पाणी लागलं नाही आणि मग तो बोर फेल जातो आणि मग त्यामुळेच जे आहे ते अशा पद्धती ज्या आहे त्या उगम पावलेल्या आहेत. मग त्याच एका नवीन पद्धतीविषयी माहिती देतोय की एका झाडाच्या काडीच्या मदतीनं जी एकदा डोक्यावर ठेवली की तुम्हाला पाणी दिसत आहे.
हा व्हिडिओ YouTubeवर तुम्ही बघितला असेल, तो व्हिडिओ बघितल्यावर भरपूर मनात प्रश्न आले. आमच्या टीमने देखील हा व्हिडिओ बघितला. 29 लाख लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असल्यामुळे भरपूर लोकांच्या डोक्यामध्ये अनेक शंका आलेल्या आहेत. त्या व्हिडिओच्या कमेंट्स देखील तिथे आलेल्या आहेत. पण या व्हिडिओच्या कमेंट्स देखील ऑफ केलेल्या आहेत. म्हणजे तिथे कोणीही प्रतिक्रिया व्यक्त करू शकत नाही. त्यांचा कमेंट सेक्शन ऑफ करण्यात आलेला आहे. मग आमच्या टीमने रिसर्च केला. मग हा नेमका हा व्हिडिओ काय आहे, कसं पाणी बघितलं जातो, तो व्यक्ती नेमकं काय सांगतोय, ते आपण एकदा पाहूयात आणि नंतर मग हे खरं आहे का खोटं आहे किंवा कोणती अशी वेगळी पद्धत आहे ती आपण पाहणार आहोत. आणि नेमकं तुमचा बोर घेत असताना तुम्ही नेमकं कशा पद्धतीनं पाणी पाहायचं एक्झॅक्टली सायंटिफिक पद्धतीनं, ते देखील व्हिडिओमध्ये शेवटी तुम्हाला सांगणार आहे. पहा, याआधी आमच्या चॅनलवर आम्ही पाणी पाहण्याच्या संदर्भात व्हिडिओ टाकला होता. त्यामध्येही भरपूर लोकांचे प्रश्न आले होते की त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही नारळाने पाणी बघितलं, आम्ही लिंबाने बघितलं, आम्ही अंड्याने पाणी बघितलं, आम्ही पाणी पाहणाऱ्या व्यक्तीला बोलवलं, पण तरी देखील बऱ्याच वेळा बोरला कमी पाणी लागलं किंवा काहींचा बोर पूर्ण कोरडा ठाक गेला, पाणीच लागलं नाही. तर मग अशा केसमध्ये नेमकं काय करायला पाहिजे, कशा पद्धतीनं पाण्याचा पॉईंट पाहायला पाहिजे. तर त्याच शृंखलेमध्ये हा एक व्हिडिओ जो आहे तो समोर आला. त्या व्हिडिओमध्ये दावा केला गेलाय की एक जडीबुटी आहे, एक कोणत्याही शेतामध्ये लिंबाच्या झाडावर एक वेल येत असतो, त्या वेलाची जी जडीबुटी आहे किंवा एक काडी आहे, तर त्या काडीद्वारे पाणी पाहिलं जातं असं त्या व्हिडिओमध्ये सांगितलं गेलं आहे. मग आता आज जी पद्धत सांगण्यात आली त्या व्हिडिओमध्ये, तो व्यक्ती काय करत आहे, एक लिंबाचं झाड आहे, त्या लिंबाच्या झाडापाशी तो व्यक्ती जात आहे. त्या झाडापाशी जाऊन तो एक वेल आहे, त्या वेलाची काडी तोडतो आहे, ज्याचं नाव आता नेमका हा वेल नेमकं कोणता आहे तो तुमच्या भागात कसा शोधायचा, कारण की हा वेल थोडासा वेगळा आहे. तुमच्या भागात जरी असला तरी तुमच्या तो फारसा लक्ष देणार नाही, कारण की तुम्ही ट्राय करून पाहू शकता. त्या व्यक्तीने जे जे सांगितलेलं आहे त्याच्यावर पुढे आम्ही रिसर्च केलेला आहे आणि व्हिडिओमध्ये शेवटी तुम्हाला खरं आहे का खोटं सांगितलं आहे. आता पहा, ही जी काडी आहे ती काडी तोडायची. त्या काडी तोडल्यावर तो काय करतो की ही जी काडी आहे तर त्या काडीला तुमच्या त्या ठिकाणी डोक्यामध्ये लावायचा आहे. आता पहा, हा व्हिडिओ जवळपास 26 ते 29 लाख लोकांनी बघितलेला आहे. आता ती काडी घ्यायची आहे. ही काडी जवळपास साधारणपणे 2 ते 3 इंच, 4 इंचपर्यंत साधारणपणे ही काडी असली पाहिजे, कारण की तुम्हाला ती डोक्याच्या मधोमध तुमच्या डोक्यावर ठेवायची आहे. ही काडी छोटी नसावी आणि जास्त मोठी देखील नसावी. साधारणपणे मध्यम आकाराची काडी 3 ते 4 इंचाची ही काडी तुम्हाला तोडून घ्यायची आहे. आता ही जी काडी असणार आहे ती तुम्हाला फ्रेश तोडायची आहे. आता हा वेल तुमच्या भागात आहे का, या वेलाचं नाव काय आहे पुढे मी सांगतो, तो कसा ओळखायचा तेही सांगतो, कारण की ही काडी तुमच्या डोक्याच्या मध्ये केसामध्ये अशी घालून टाकायची आहे. मग आता ती घातल्या घातल्या काय तुम्हाला लगेच पाणी दिसणार नाही, त्याच्यासाठी एक वेगळी प्रक्रिया त्या व्यक्तीने पुढे सांगितलेली आहे. आता पहा, पुढे जाऊन त्या व्यक्तीने जी माहिती सांगितलेली आहे ती ऐकून तुम्हाला कदाचित हसू येईल, तुम्ही हसायला लागाल, कारण की त्या व्यक्तीने पुढली प्रक्रिया जी सांगितली आहे ती थोडीशी हास्यास्पद आहे.
आता काय करायचं, त्या व्यक्तीचं म्हणणं असं आलं की ही जी काडी आहे ती तुम्ही तुमच्या केसात ठेवा. केसात ही काडी ठेवून तुम्ही सूर्याकडे एकटक 10 ते 15 सेकंद डोळ्याची पापणी न लावता बघायचं आहे. आता पहा, भर दुपारी उन्हात जिथे अंगाची लाहीलाही होते, इतकी उष्णता असते, त्यामध्ये तो व्यक्ती सांगतोय की ही जी काडी आहे ती तुमच्या केसात घाला आणि काडी केसात घातलेली असताना तुम्ही सूर्याकडे 10 ते 15 सेकंद डोळ्याची पापणी न लावता बघा. आणि त्याचं असं म्हणणं आहे की त्यानंतर काय करायचं, तात्काळ खाली बघायचं. आता पहा, जिथं पाणी बघायचंय ही काडी तुम्ही सर्वप्रथम घेऊन यायची. आता काडीच्या झाडाचं नाव मी सांगतो. ही काडी घेऊन यायची. ज्या एरियामध्ये पाणी बघायचं, उदाहरणार्थ तुमचं शेत असेल, तुमच्या घराच्या शेजारचा प्लॉट असेल किंवा घर असेल, तुम्ही काय करायचं, तिथं जाऊन उभं राहायचं पहिले. ती काडी डोक्यात लावायची आणि लावल्या लावल्या काय करायचं, सूर्याकडे बघायचं 10 ते 15 सेकंद, 20 सेकंद पापणी न लावता. आणि काय करायचं, लगेच खाली बघायचं जमिनीकडे. तुम्हाला ज्या शेतात ज्या जागेवर पाणी बघायचं आहे तिकडे बघायचं आहे. आता त्या व्यक्तीच्या म्हणण्यानुसार ती जमीन तुम्हाला अशी काळसर दिसायला लागेल. ती थोडीशी जमीन तुम्हाला आणखी जास्त काळसर दिसायला लागेल आणि त्या जमिनीतून पाण्याच्या वाफा बाहेर निघत आहे असं दिसायला लागेल किंवा अशा प्रकारचा एक भास निर्माण होईल किंवा अशा प्रकारचे चित्र तुमच्या डोळ्यासमोर येईल, जिथून तुम्हाला आता अशी वाफ निघत असताना दिसेल. मग आता तुम्हाला ज्या ठिकाणाहून, म्हणजे तुम्ही ज्या जागेवर उभे राहिले आणि तुम्ही जिकडे बघितलं आणि तुम्हाला ज्या ठिकाणी जे पाण्याची वाफ वर निघताना दिसून आली, तर त्या जागेमध्ये खूप पाणी आहे असं त्याचं म्हणणं आलेलं आहे. मग आता जर आपण एक साधं लॉजिक लावलं, आता ही प्रक्रिया खरोखर ओके आहे का? आता पुढे हे झाडाचं नाव तुम्हाला सांगतो. हा जो वेल आहे, हा वेल आपल्या दुसऱ्या औषधी उपयोगासाठी कायम वापरला जातो, ज्याचं नावही तुम्हाला माहीत आहे, पण त्याचा असा वापर होऊ शकतो आणि असं काही होऊ शकते हे तुम्हाला माहिती नसेल. कारण काय होतं की जर तुम्ही सूर्याकडे 10-15 सेकंद पापणी न लावता जर बघितलं, एकतर पहिली गोष्ट तुम्ही इतक्या वेळ तुम्ही बघू शकत नाही आणि जर बघितलं तर तुम्हाला बाजूच्या एरियात डोळ्याला डायरेक्ट अंधारी येणार आहे. तुम्हाला जमीन काय, पूर्ण तुम्हाला काहीच दिसणार नाही, सर्व काळपट तुम्हाला दिसणार आहे. आणि मग तुम्ही पाणी कुठं पाहणार आणि कसं पाहणार? कारण की एकदा जे आहे तुमच्या डोळ्यावर एकदा दिपून जातील, डोळ्यामध्ये एक अंधारी येईल. तुम्ही इकडे तिकडे बघायचं म्हणून एक थोडासा डाऊट तुमच्या मनात येईल, पण तुम्हाला अजिबात त्यामध्ये पाणी दिसणार नाही. हे देखील आम्ही भरपूर लोकांना विचारलं आहे, तर त्यांचंही असं म्हणणं आलेलं आहे की अजिबात ही जी गोष्ट आहे ती एकदम चुकीची आहे. पण आता काय आहे, ती झाड नेमकं काय आहे? आता आमच्या टीमने देखील याच्यावर रिसर्च केलेला आहे. पहा, गुळवेल नावाची वनस्पती तुम्हाला माहिती असेल की कोणत्याही लिंबाच्या झाडावर जो गुळवेलाचा वेल असतो, तो गुळवेल जो आहे, ही वनस्पती जी आहे, तर हिच्या काडीने त्या ठिकाणी पाणी पाहता येतं असं त्या व्यक्तीचं मत आहे. मग आता आमच्या टीमने रिसर्च केला की गुळवेल वनस्पतीनं पाणी पाहता येतं का? पाणी आणि गुळवेलच्या वनस्पतीचा काही संबंध आहे का? तर त्यावर आम्हाला असं समजलं की गुळवेल ही औषधी वनस्पती आहे. मधुमेहावर हिचा चांगला उपाय होतो. तसेच लिव्हर संबंधी आजार, त्याचबरोबर वजन कमी करणं याच्यासाठी एक टॉनिक म्हणून गुळवेल वापरले जाते. ती डोक्यावर ठेवून पाणी दिसतं असं कुठेही आम्हाला इंटरनेटवरही सापडलं नाही आणि अनुभवी व्यक्तींना विचारल्यावर त्यांच्याकडून देखील सांगितलेलं गेलं नाही. आता व्हिडिओमध्ये देखील असं सांगितलंय, तो व्यक्ती म्हणतोय की हे माझं नाहीये, तर माझ्या एका मित्राने सांगितलेलं आहे. त्या व्हिडिओमधल्या व्यक्तीचं असं मत येतं की हे माझ्या मित्राने सांगितलं आहे. त्यामुळे त्याचंही असं म्हणणं आलं की सर्वांनाच लागू पडत नाही. त्याचं असं म्हणणं आहे की काही लोकांना पाणी दिसतं, काही लोकांना पाणी दिसत नाही. त्याचं म्हणणं असं आलं की तुम्ही तुमच्या डोक्यावर ठेवून पाहिलं पाहिजे.
म्हणजेच एकंदरीत त्या व्हिडिओमध्ये सांगितल्या गेलेल्या गोष्टी ह्या कुठल्याही प्रकारे मॅच होत नाही, कुठल्या प्रमाणे त्यामध्ये वैधता दिसत नाही, त्याची सत्यता तपासण्यासाठी कुठली पद्धत नाही. इंटरनेटवर आम्ही भरपूर रिसर्च केला, यामध्ये आम्हाला काहीच सापडलेलं नाही आहे. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीनं कुठल्याही प्रकारचा जो आहे प्रयोग करू नये. गुळवेलाची काडी जर तुम्हाला सापडली तर नक्कीच तिचा औषधी उपयोग तुम्ही करायला पाहिजे. मधुमेहावर तिचा जालीम उपाय आहे, लिव्हरच्या आजारावर देखील ती पॉवरफुल आहे, वजन कमी करण्यासाठी ती दुप्पट पॉवरफुल आहे. पण पाणी पाहण्याच्या संदर्भात तिचा कुठलाही उपयोग त्या ठिकाणी सापडलेला नाही आहे. पण आता तुम्हाला जर लाखो रुपयाचा बोर मारायचा आहे, तो कोरडा गेला तर तुमचं नुकसान होऊ शकतं, तुम्हाला परत बोर मारावं लागू शकतं. त्यामुळे तुम्ही पूर्वीच्या ज्या पद्धती आहेत, ज्यामध्ये नारळ आणि पाने राहणं, एलरोडची पद्धत असेल, अंड्याची पद्धत असेल, लिंबाची पद्धत असेल, त्याचबरोबर काही मोबाईल ॲप्स देखील आले आहे. पण तुम्ही हे न वापरता तुम्ही ज्या आता वॉटर डिटेक्टर मशीन्स ज्या आलेल्या आहेत की जे 4-5 हजार रुपये ठेवून घेऊन तुमच्याकडून त्या ठिकाणी हे पाणी दाखवून देतात, तर अशा प्रकारच्या मशिनरीनेच तुम्ही शक्यतो पाणी पाहावं की ज्या मशिनरीने जमिनीखाली किती अंतरावर फ्रॅक्चर झोन आहे, फ्रॅक्चर झोनमध्ये पोकळी आहे, तर ती पोकळी त्याने दिसते आणि त्या पोकळीमध्ये पाणी असण्याची शक्यता असू शकते असं त्या मशीनने कळत असतं. आणि त्या मशीन जे आहे रिमोट सेन्सिंग टेक्नॉलॉजीद्वारे भरपूर एक जे काही रेज असतात किंवा त्याच्यामधून निघणाऱ्या ज्या दोन्ही लहरी आहेत, तर त्या लहरी त्या जमिनीखाली पाठवल्या जातात आणि त्या लहरी वापस येत असताना जी भरपूर माहिती जमा करून आणतात आणि ज्यामधनं भरपूर माहिती कळते. आपण स्वतः जाऊन पाहू शकत नाही, पण ह्या ज्या लहरी आहेत तर त्या लहरी जाऊन वरती आणून काम करतात. तर हे ते मशीन आहे, त्या मशीनद्वारे तुम्ही चेकअप नक्की करायला पाहिजे. तुम्ही आसपासच्या एरियामध्ये सर्वे केला पाहिजे की कुठे जास्ती पाणी लागलं, कोणत्या साधारणपणे एक अंदाज घेतला पाहिजे आणि मग त्यानुसार तुमचा पॉईंट यूज केला पाहिजे. तर ही होती माहिती. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.